खोलून दे का?
तर अशा पद्धतीने गाय आपली दार खोलून नाही देते आपल्या हिला काय यूट्यूबरला.
अरे खोल, बंद कर बंद कर, कोणतरी आला इथे.
फायनली दीदीने आमच्या गेट खोललेला आहे. आय त्याची जय आतमध्ये आली.
सक्सेसफुल.
सक्सेसफुल. चल गेली ती शेवटी. बघूया आपण नक्की काय प्रकार आहे. बाई काय प्रकार आहे हे? हिचं नाव काय?
आमची ब्लॉग
What's your name? What's your name? नको राहू दे, मरू दे.
प्रिया ठसाल.
हॅड.
इथे टॉर्च लावायला लागेल तुला.
आई शप्पथ, डोले चमकतात रे ह्यांचं. नको ही बाई इथंच आहे, मारल विरल.
ही वाटतं पोटाची आहे.
चल ओके, बाय बाय. चल बाय बाय.
नमस्कार मित्रांनो, मी साक्षी तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर मी आत्ताच जस्ट गावाला पोचलेले आहे आणि दरवेळी आपल्याकडे फक्त आजी आजोबा आणि मीच असते, पण ह्यावेळी आपल्याकडे खूप सारे कॅरेक्टर आले, तर मी एक एक तुम्हाला भेटवणार आहे. सर्वात पहिली माझी मम्मी जी ब्लॉगमध्ये नसतं, सगळ्यात आवडते आवड आवडती.
जा बाहेर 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 जा नंतर. मी आली जरा काम.
त्याच्यानंतरला त्याच्यानंतरला हा प्रेम, त्याच्यानंतरला हा माझा भाऊ, त्याच्यानंतरला हा आयुष आकडून दाखवत आहेस तुझ्या कसल्या कसल्या व्हिडिओत माझ्याकडं. त्याच्यानंतर हा तर माहिती आहे दादा, हे तर बाबा, हे हे हाय कर,
कालूस अरे बोलू
हाय.
तुझं इंट्रोडक्शन दे चल.
अरे असू दे बस.
हा माझ्या आत्याचा मुलगा आहे.
आत्याचा आणि मावशीचा.
आत्याचा
मावशीचा ना आत्याचा.
आत्याचा
दोन मावशी.
हा तो मावशीचा.
माझ्या आत्याचा लागतं विघ्नेश. आणि तिथं पिया झोपले. पिया हाय कर, ती पण आत्याचीच मुलगी आहे, लास्ट आहे बघ ती.
हाय.
तुला अजून नको मेकअप नंतर लाव.
फिल्टर लावायला लागेल.
फिल्टर लावायला लागतो इथं पण ब्लॉगिंग मध्ये फिल्टर नसतं लावायचा.
लावला फिल्टर लावून काढ व्हिडिओ तुझी.
आणि इथं माझी आई, आई हाय कर.
हाय.
हाय
हाय.
काय आहे?
हाय.
आई ते सांग, तुला एवढ्या सगळ्यांना एक, एकत्र बघून कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
अरे टेन्शन राहायला जेवण बनवायला. जास्त बोलले तर एकेकाला डायलॉग, जास्त काय झालं तर एकेकाला डायलॉग.
जेवण गेलं टेन्शन.
आलू कशाला चालू हा. हे बघ, हे दोन दररोज खाते.
हा आता आल्यापासून उपाशी आहे.
हे हे दोन दररोज खाते डायलॉग. ह्यांना विचार, हे डायलॉग ऐकतो का नाही? हो.
कुठला डायलॉग?
हे काय पुढच्या वर्षी
कुठला?
कुठला?
काय पुढच्या काय कुठला डायलॉग पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी काय
येऊ बोल.
येऊ हो.
याला घाबरतो पण खूप हा, नाहीतर नंतर आता
आईला घाबरता हा.
घाबरतो मग तो कर्तव्य असत ना.
व्हिडिओ बंद झाला फटकं खायला आधी त्याला भीती आहे
घाबरतो म्हणजे कर्तव्य असतात. नुसता वॉल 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 जसा कुठं बघेल परेल बिरेल काय नाही.
म्हणून गप आहे.
आता एवढा घर
चल बघा
काय बदलू आहे?
चल चल, आंबे लवकर काढून जा.
तो असतो
काय
बैलगाडी
दुसरा काय
दुसरा काय काढू? असं खोटा नसतं करायचा.
आई कशी बोलते? खरं
खडा.
करा नाही टाकायचं
वा-
सबस्क्राईब करा,
असं लोकांना
वरात टाक हे
सबस्क्राईब करा.
नंतर बोलतील ही घरातही भांडतात आणि अशी लोकं.
करते. हा, हे
शिरापूर
बोला.
शिरा टाकला.
हे बघा बाबा
बदलतो.
फुल झोपेत आहेत.
दुसरा आपला चांगला बोलू.
काय बोलायचं तुला चांगला आता बोल बोल.
हा आता बदल ना.
काय बदलू?
हा पहिला काढलास तो.
काय
तो बदलील, तो नंतर टाकी.
नाही टाकते
टीव्ही बघ, टीव्ही आपल्या
नाही, तोच
टाकते
मस्त दिसत.
टाकायचा.
गीता, ही टाकते साक्षी. ते मला ओरडत होती मला.
टाक, बिंदास टाक. लोकांचा विचार नाही करायचा. करतात तर करतात मस्ती, त्यात काय.
साक्षी, तिकडे पण तुझा फे आहे फॉलोअर्स.
मग आपलं सगळीकडे फॉलोअर्स आहेत.
टाक बी एकदम ठस.
ए, थांब, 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 मी नाही, मी नव्हती परत. रिपीट सांग, रिपीट सांग.
हे नको नको.
हा बघ.
नाही घेते, नाही घेते.
म्हणजे हा बोलला की आहे.
आणि हा बघ, हा काय बोलला त्या काकाला,
रिपीट सांग, रिपीट सुरुवातीपासून.
हा,
काका तुम्ही कुठे राहता हो?
हा
तो तो बोला गवलवाडीला का मुंबईला?
असं नाही बोलला मुंबईला की गावाला.
हा, मुंबईला की गावाला? तो परत हा
बोलतो काकावाला, काका की हा
हा.
काका मग परत कुठे राहता?
बुड्ढा बुड्ढा.
बुड्ढावाला म्हणजे ह्यांना व्यवस्थित विचारला,
बुड्ढा नाही.
नाही, ह्यानी विचारला ना प्रेमनी त्याला.
ते प्रेमनी विचारला.
हा, नंतर परत काय बोलतोय, कुणी विचारला कुठे राहता तुम्ही, गावाला की?
हा हा
तो बोला गावाला की मुंबईला?
हा बोलतो तुम्ही राहता हो कुठं?
मग तो बोलला येडायस काय तू, येडायस काय, असं बोलतो.
नाही, असं सहा वेळा विचारला ना, सहा वेळा सहा वेळा याने विचारला. तू बोलतो मुंबईला की गावाला?
समोर
हा बोलतो कुठं राहता हो? मुंबईला की गावाला?
नंतर तो म्हातारा बोलला, तू येडा आहेस काय, येडा आहेस काय तू?
तो तो तो
नंतर तुम्ही तुमची रूम कितवी, तुमची रूम कितवी बोलतोय,
हा
तो बोलतो ते पण बोलतो, मुंबईला की गावाला?
नाही नाही, तसं नाही. राहता कुठे तुम्ही?
मुंबईला की गावाला?
मुंबईला.
ते का मला
तर मग आम्ही मजगावला.
मग मजगाव मग
हा
मग तुमचं रूम किती आहे इथं मग?
हा.
मग आमचं किती? आमचं आठ आहे, आमचं आठ आहे.
तर तो तो ते ते म्हणतात माझं रूम तीन आहे.
नाला सोपारा, विरार, विरार ह्याचं
हा म्हणतो आमचं आठ आहे.
आणि हे हे चार पाच वेळा फोनवर तिकडून आम्हाला शिव्या.
आठ बोलो का सहा?
मग पुढे मग पुढे काय <laughs>
काय साध्या अरे ह्यांना आतमध्ये घे, तुमच्या घरी यांना आतमध्ये घे, यांना ह्याची यांना आपला नाही.
आणि तो सरपंच झालाय, त्याला काय सूर.
वय झाला त्यांचा,
नाही नाही, बरोबर, तो तो बरोबर बोलत रे, तो बरोबर बोलतोय मुंबईला की गावाला. हा हा हसत होता मुद्दामून आणि बोलतोय माहिती आहे कुठं तुम्ही राहता कुठं?
त्यांना समजत नव्हता.
त्या बोलतो मुंबईला की गावाला. तो नीट विचार विचारताय मुंबईला की गावाला.
हम्म.
हा बोलतो तर तुम्ही राहता कुठं? असा चार वेळा. मग तो चावायला
तू तू येडा आहेस काय? मला बोलतो तू येडा बिडा आहेस काय बोलतो,
नंतर बोलतो हे
असं नाही बोलायचा.
मग त्याला
तू येडा बिडा आहेस काय?
तो नंतर बोलतो जास्त करून. त्यानंतर त्याला तो बोलतो मग कुठं राहता कुठं जास्त?
जास्त कुठं
त्यांना काय सिरियसली प्रश्न पडलेले की नाटक करतोय मुद्दाहून म्हणजे घेत होता त्यांची.
हसत होत, हसत हसत विचार मुद्दा विचारला.
मी इथे बसून इथे बसून चहा पितो.
मग तुमचा मग तुमचा लास्टला काय नाव काय तुमचा?
सगळा झाला आणि माती टाकून.
हा हा, तुमचं नाव
मग
अहो घेऊ नको.
असू दे.
नाही, नाव मग काय?
हा,
नाव काय मग?
रिकामे
नाव काय सांगितलं?
आम्ही नाव नाही रिव्हील करत
नाव नाही सांगत.
नाव नाही सांगितलं
कोणाचं, नाव नाही सांगा.
नाव ना सांगत.
नाव
आणि वय वय
मग बाबा.
सा नाव सांगितलं
पण विचारलं वय.
हा.
नाव सांगितलं आणि बोलली
का हा हा घेता
होय वय वय पण विचारलं वय.
वया सकट चपली सकट.
असा विचारतात पागल.
वय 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 काय वय काय माहिती काय?
कुणाला एवढा प्रश्न?
Ninety plus.
Ninety plus.
नव्वद नव्वद.
प्रेमला प्रश्न पडलेला एवढा?
मग आता ना ह्याला हा ह्याला आणि तिकडनं आम्हाला शिव्या.
प्रेमला की आयुषला?
म्हणून अरे म्हणून म्हणून स्कॉलरशिपला एवढं मार्क पडलं.
म्हणजे प्रश्न कसं, तो तो ही होता मधला का- कबूतर होता, त्याचा दोन चार प्रश्न होता. मग त्या बाबा चावला तर आहे, त्याला अजून प्रश्न सुचवलं.
म्हणजे तुम्ही सगळे मिळून घेत होते ते बोला ना.
नाही नाही मी नव्हतो जात.
यारा आता तो विचार झाला माणूस.
मी नव्हतो घेत, ह्यांनी पहिली सुरुवात केला ना, ह्यांनी नीट केला आणि मग बाबासला काय झालं काय माहिती.
सरकारची अजून पेन्शन येत आहे. हे काय ह्याला ह्याला काय सांगून कुठं?
बाबासला पिसलं ना
पेन्शन म्हणजे
हा?
पेन पेन आणि
सांगतो.
आजीला येते ना तशी.
आता तुझी घेईल मग.
होय, पेन रे, पेन.
अरे म्हणजे आता बँकेमध्ये येते ती.
हम्म.
बँकेत येतात पैसा.
आता जर विलास
अजून तू पास झाला असती तर तुला आले असती ना
पेन्शन. विलास पण
विलास बाबा, आईचे नवरा.
तुझ्या आजीची येते ना आजीसला.
अर्धी येत असेल ना?
हो, वीस येतं, वीस येतं.
वीस हजार येतात.
बघशील तुम्ही इथनं उठणार गेलो घरी.
मग त्याला पण येत असेल.
पण चपली सकट प्रश्न विचारतो काय?
जास्त असेल.
म्हणजे तुम्ही कुठं तुम्ही कुठल्या मजल्यावर राहता, तुम्ही कुठल्या बिल्डिंगवर राहता?
हो, तो पण विचारलं. आणि आपल्या बोलतो जुलै जुलै मध्ये सहाव्या माझा रूम आहे.
मी हे आणि आम्ही मी बघतच झाला.
तुला काय समजत नाही.
कोण नाही, मी जवळून घेते.
आणि बघूया.
ए मस्ती करू नका.
थांब, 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 थांब,
ए, शिर बीर ही होते.
हा, आता
दात का
तो- तो- तो वजन टाकतो बघितलं पूर्ण हात टाकला.
हा,
हा बघ हा बघ, हा बघ, वजन टाकता बघ.
वजन टाकला चल, वजन टाकला.
वजन काय वजन टाकला?
ए, असं असं करायचं नाही भाव
ए असं करतात
बघ, काय वजन टाकला? काय वजन टाकला? ह्या काय मी वजन टाकला?
हारलाच
बोल. ह्या हाताने ह्या हाताने पाहिजे वर हाताला.
चल स्टार्ट हा, वन टू थ्री स्टार्ट. ही रिअल वाली आहे, वजन नाही टाकायचं सुमित. सपाट सपाट. बघूया कोण जिंकतं, दादा की सुमित.
ए न डबल आतली.
तो असं करताय.
हो.
तो असा वाकवतो हाताला.
असा वाकवतो तो, मग तो काय हे लावतच नाही तो.
तसाच खेळतात.
तसाच खेळतात.
बाबाच ठेवलेला असा.
असा खेळतात.
मग कसं खेळतात?
हारला ना कोण रे, पन्नास रुपये काढतात.
आणि अं, ते तल्याला मिळायचे पैसे भरले काय
खलास झाले पैसे.
घेतलं पंधराशे मध्ये.
कधी? आणि मग
मग काय खेळायला जायचं?
तर आता आम्ही जेवत आहोत. आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे. सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. तर अ, असंच मी मार्च महिन्यामध्ये गावाला आले, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर आले आणि अशाच आमच्या बॅकग्राऊंडमध्ये आता म्युझिक चालू राहणार आहे. एवढी माणसं झाली आहेत घरामध्ये. तर I hope me blog केले ते मी टाकेन, कधी टाकत नाही करता पण नेहमीच. पण थेट मी एक महिन्यानंतर गावाला आलेली आहे, मार्च महिन्यामध्ये आलेली शिमगा आणि होळीला. तर I hope so माझे सगळे ब्लॉग येतील वेळेवर आणि मी वेळेवर टाकेन. त्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
इथं ब्लॉग करणं अवघड आहे, कारण माणसं बघा, इथं मुलांची संख्या जास्त झाली घरात बायकांपेक्षा.
लाईक करा, शेअर करा, सगळं करा.
हा, एकुलती एक मुलीची एकुलती एक मुलीची फिलिंग येत आहे.
नाही.
काय झाला बोल.
लेडीज आन्सर.
व्हरायटी व्हरायटी जेवण आलंय आणि इथं सगळा असा आमचा पसारा आहे.
साक्षी, तुला भाडा फ्राय गेला.
हा, मी फ्राय भात खाईन ना.
असं लंबाटे बनवतो, लंबाटे.
तर हा बघा, हा माझ्या आत्याचा मुलगा. हाय, फक्त हाय एवढाच येतो बोलताना. कितवीला कितवी कितवीला गेलायस?
ए, असू दे.
दहावीच्या परीक्षेत पास झालास?
दहावी पास झाले.
किती टक्के पडला?
होईल.
कसं लागतं रे हा?
बघ कसा एकदम.
आणि हा तर माझा दादा आहे, तुम्हाला माहिती आहे.
तुला साक्षी भाकरी नको?
हा काय?
मला भाकरी हवी.
मग कशी खाशील तू?
तो मुगाची भाजी आहे ना?
हो हो, कशी आहे मग.
होय, होय, असं बनवते लंबाटे, लंबाटे बनवते लंबाटे.
हा, जेवायला बसलेत.
तो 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 बघू दे पहिला कसा आहे.
होय.
आणि हा आंबा,
हम्म, चालेल. जुना आहे, नवीन आहे.
हापूस आंबा
तो पण येतेस काय?
माझा आहे, माझा आहे.
दे ना.
माझा बघ.
तुझा कच्चा वाटतंय,
हा झाड पीक आहे.
मग चांगला लागेल ना लय?
झाड पीक आहे.
हावराच आहे सगळ्या गोष्टींमध्ये वन नंबर घ्यायला.
नाही, तुझ्यावर चांगला लागेल.
चा माझा चांगला लागेल.
तो मध्ये आंबट पण भेटेल.
हा झाड पीक आहे. झाड पीक आंबा कधी पण नको.
काय बघ एवढं.
मला कसं देत आहे?
मी तुम्हाला जेवल्यावर आंब्याचा स्टॉक दाखवतो किती आहे तो.
दाखव भात. दाखव हातात बघू दे, नरम आहे काय.
चला भेटू जेवल्यावर,
फोडणीचा भात देऊ.
हातात दाखव. हो, वाईट आहे.
जेवल्यावर भेटू.
थोडं दाखव. झाड पीक आंबा.